चल नाही का? दुसरं घेतो ना मी कोण.
फोटो काढून गेलो तो पूजा करायला होतो आता ह्याची.
पण आधी तुम्ही चला ना. हो, इथं, इथं. चल रे, थांब रे.
इधर शाव, इधर शाव.
हो, तिकडे बघा.
चालू केला का श्याम?
कुठे गेला ते?
कोण आहे? कुठे आहे? आज इथं छोटा मोठा प्रोडक्शन तयार करून एक भाईगिरीचा सीन शॉट तयार केला आहे. तरी आमचे मेन कलाकार ससाने सर, श्यामदादा, कॅमेरामॅन गवते सर, अर्जुन खंडागळे, लवू ससाने आणि ह्या गावातून आम्हाला खास साथ दिली ह्या दोन कलाकारांनी, लहू खामकर, बाळू तुंबारे आणि हे आपले खास मित्र माजलगावमधून आलेत, यांचा परिचय तुम्हाला करून देतो. सलीम भाई, सलीम भाई यांनी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या कामाला आम्ही सुरुवात करतो. तसेच एक मिनिटमध्ये अहो संतोष सर लकर जा. तसेच आमच्या या चित्रपटातले मेन व्हिलन संतोष मुंडे हे पण यांचं आगमन झालेलं आहे आणि यांनी आम्हाला प्रत्येक टायमाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये छोटा असो मोठा असो कार्यक्रम यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, त्यांचे पण आम्ही धन्य व्यक्त करतो आणि आमच्या पुढच्या वाटचालीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
रोलमध्ये भाऊचा रोल केलेला आहे यांनी. हे आपले भाई आणि यांचं नाव देवा थोरात. ऍक्टिंग काय केलेली? ओके, भाईसोबत काम केलेलं आहे यांनी. हा. आणि यांचा एक फेमस डायलॉग व्हायरल होतोय, माहिती आहे का तुम्हाला? काय सर डायलॉग बोला तेच डबल.
चलतो आता एकलाच असन, आता जाऊ त्याच्यावर कुत्र्यावर पडतो, आता ठेसा मेसाच करून टाकू त्याचा.
बघा, हे डायलॉग एकदम परफेक्ट झालेला आहे आणि यांचा डायलॉग खूप व्हायरल झाला आहे मित्रांनो.
पुन्हा बदलायचं
आणि तुम्ही पण ह्या डायलॉगला व्हायरल करा. हे पण आमचे मित्र आहेत आणि नवीनच ह्यांना बी एक काम केले ह्या शूटमध्ये, तुम्हाला पाहायलाच मिळेल लवकरच.
तुम्ही सांगा.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.